नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. आंदर मावळाचं मुख्यालय असलेल्या टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीमध्ये स्वच्छतागृहाची दुरावस्था झालेली आहे आणि त्यातच या ठिकाणी जी सुतार विहीर आहे, गेल्या अनेक वर्षापासून या विहिरीचं पाणी दूषित झाल्यामुळं परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मच्छराचं थैमान आहे आणि त्यातच या ठिकाणी जो कचरा टाकला जातो, या कचऱ्यावर कुत्रे, डुकरं आणि जनावरं येत असल्यामुळं परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. वारंवार ग्रामपंचायतीला या ठिकाणी निवेदनं देऊन मागणी करून केवळ ग्रामपंचायतीच्या वतीनं या विहिरीच्या वर जाळी बसवण्यात आलेली आहे, पण मच्छरांची पैदास ही थांबता थांबना. या परिसरामध्ये दिवसा ढवळ्या नागरिकांना मच्छर चावा घेतात, त्यामुळे अनेकांना डेंग्यू, मलेरिया सारख्या आजार झालेले आहेत. तर या परिसरातील नागरिक आहेत, आम्ही नागरिकाकडनं जाणून घेतोय. या ठिकाणचा हा कचरा जो आहे, या कचऱ्यामुळे इथल्या परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि या आंदरमावळाचं मुख्यालय असलेले टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीच्या बाजूला बस स्थानक आहे. बस स्थानकावर 40 ते 50 गावातील नागरिक या ठिकाणी येत असतात आणि त्यांची या दुर्गंधीयुक्त कचऱ्यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
मी टाकवेगावचा स्थानिक राजू जांभूळकर. प्रामुख्याने मावळ तालुका आणि मावळ तालुक्यातील आंदर मावळ आणि मावळ तालुक्यातील टाकवेगाव हे प्रामुख्याने बाजारपेठ असलेले गाव आहे आणि या गावातील बसस्टॉप लगतची जी संडास आहे किंवा मुतारी आणि विहीर आहे, याचं सर्व नागरिकांना फार मोठा त्रास होतो आहे. आम्ही वारंवार ग्रामपंचायतमध्ये विनंती केली की या गोष्टीबद्दल स्वच्छतेबद्दल ग्रामपंचायत आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत असतात. आम्ही लेखी निवेदनंसुद्धा केली. उडवाउडवीची उत्तरं अशी देतात की त्यावेळेस आम्ही निवेदन दिली तर बोलतात की ग्रामपंचायतची जागा आहे आणि या ग्रामपंचायत जागेमध्ये ग्रामपंचायत काही प्रकल्प करू तो आमचा अधिकार आहे. परंतु आम्हाला ह्या गोष्टीबद्दल बोलायचे की ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतच्या जागेमध्ये स्वच्छतालय गृह उभारले, परंतु त्याची स्वच्छताच नाही, स्थानिकांना त्याचा फार मोठा त्रास होतोय. याच्याबद्दल आम्ही सर्वजण एकवटलेले आहोत.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव दिनेश जांभूळकर, टाकवेगावचा रहिवासी. सांगायचं असं की गुरु ग्रामपंचायत टाकवे बुद्रुकला की या ठिकाणी 2005मध्ये हे बाथरूम शौचालय बांधले गेलेलं, नागरिकांचा विरोध करूनही ग्रामपंचायतीने हे बाथरूम त्यावेळेस बांधून टाकलं. त्यानंतर आता 2025 साल चालू झाले, त्यानंतर एकदाही यांनी इथे एक कामगार असून स्वच्छतागृह चालू स्वच्छता केलेली नाही आणि त्या पलीकडे घंटा गाडी रेग्युलर येत नाही, त्यामुळे हा कचऱ्याचे वारंवार प्रश्न सुटत नाही. ग्रुप ग्रामपंचायतला नेहमी आम्ही सांगत आलोय की घंटा गाडी लावून इथे या ठिकाणी कचरा न्या, पण ते काय ऐकत नाही. एक दोन वेळा नेतात, नंतर 15 दिवसांनी नेतात, असे आम्हाला असं हुलकावण्याच्या भाषा करतात. त्यानंतर आम्ही भरपूर असे अर्ज केलेत, पण त्यावरती काय त्यांनी ऍक्शन घेतलेली नाही. आणि जाळी टाकलेली आहे, या जाळीचा काही उपयोग झालेला नाही. यानंतर पिंपळाचे पाने फुटलेले आहे, तर ती काही दिवसांनी तुटणार आहे जाळी. तर मला असं वाटतं ग्रुप ग्रामपंचायतचा असा कार्यक्रम मला असं वाटतं सक्सेस झालेला नाही. तर यानंतर हा रस्ता स्थानिक नागरिकांना शाळेसाठी येण्या जाण्यासाठी हा रस्ता खूपच अडचण होत आहे आणि हा रस्ता अपूर्ण राहिला आहे. 4 वर्षामध्ये ग्रामपंचायतने काही केलेलं नाहीये. मला असं वाटतं की याकडे लक्ष दुर्लक्ष पूर्णपणे करत आहे.
बर, या विहिरीतलं पाणी हे दूषित झालेलं आहे. पाण्यामध्ये मच्छराची पैदास मोठ्या प्रमाणात होती. तर विहीर बुजवण्यासंदर्भात पण मागणी, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल पण आम्ही अर्ज केला होता, पण त्यानंतर वारंवार आम्हाला असं हुलकावण्याची, आज करू उद्या करू परवा करू असं आम्हाला बोलणं केलं. त्यानंतर आम्ही 4-5 असे अर्ज केले होते लेखी, पण ते काय त्यांनी मनावर घेतलेलं नाही. पण हे कचऱ्याच्या बाबत मच्छर डास वगैरे आमच्या लहान लहान मुलं आजारी पडतात. 15 ते 20 दिवसांनी यांना आजार असा डेंग्यू मलेरिया त्रासांना या ठिकाणी सामना करावा लागत आहे.
तर ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान राबवण्यात येत असतं, पण या ठिकाणी बस थांबा बाजूला असताना हे स्वच्छ भारत अभियान टाकवे बुद्रुक ग्रामपंचायतीचं दिसतंय. या परिसरात राहणाऱ्या महिला आहेत, आम्ही महिलांकडनं जाणून घेऊ. काय नाव तुमचं मावशी आणि काय मागणी आहे? काय अडचण काय आहे तुमची?
हं?
अडचण काय आहे?
इथं कचरा अजिबात टाकला नाही पाहिजे.
बर, काय कचऱ्यामुळे काय त्रास होतोय?
त्रास होत नाही, मग काय होतं, डेंगू बिंगू सगळं होत येत नाही, इथं डास बीस येत ना.
बर, काय नाव तुमचं, काय सांगा?
नमस्कार, मी जयश्री दिनेश जांभूळकर. आज आंदरमावळाचं गेट म्हणून ओळखलं जाणार आमचं टाकवं. टाकव्याची अशी दुरावस्था की काळी या विहिरीचं आम्ही पाणी पित होतो, या विहिरीची झालेली दुरावस्था, ते बाथरूम ही अशी घाण इथं राहिली नाही पाहिजे, हीच आमची प्रतिक्रिया आहे.
बर, काय नाव, काय सांगाल?
संगीता गोंडीभाऊ जांभूळकर, मी टाकवे बुद्रुक येथे रहिवासी आहे. आमच्या इथे कचऱ्याची काही व्यवस्था नाही. आमच्या इथे सुका कचरा, ओला कचरा असे हे करून कुंडे ठेवावे, मला अशी विनंती आहे.
बर, काय नाव, काय सांगाल तुम्ही इथं राहताय?
जना आदिनाथ जांभूळकर माझं नाव. इथं आम्हाला कचऱ्याचा बहुत त्रास होतो. मच्छर येतात, दिवसाढवळ्या मच्छर चावतात, पोरांना त्रास होतो, मुतारीचा पण त्रास होतो. जेंट्सला कळत नाही का पुढे लेडीज बसलेली आहे का ते आपण कसं काय करावं म्हणून. जेंट्स येतात, करतात, जातात, पुढे लेडीज पण दिसत नाही त्यांना. त्याची एक व्यवस्था करावं मुतारीची, ती बंद करून टाकावी.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
सुशीला अरुण जांभूळकर. आम्ही इथेच राहतोय समोर. सगळ्यात जास्त त्रास आम्हालाच होतो दोन घरांना. सगळ्या 5 वाजल्यापासून, सकाळपासून 5 वाजल्यापासून इथं कचरा टाकतात ते. आम्ही खूप वेळा ग्रामपंचायत लोकांना सांगितलेले, करू करू म्हणतात आणि काहीच करत नाही. आणि आम्हाला ही मुतारी पण नाही पाहिजे आणि हा कचरा पण बंद केला पाहिजे त्यांनी.
काय नाव मावशी, काय सांगाल?
मी लता सीताराम मोरे. आम्हाला बी मुतारीचा गटारीचा लय त्रास आहे. मुतारीचा लोक तिकडून बघत असतात, इकडे लोक येतात, त्यांना काही वाटत नाही, बिंदास करतात आणि जातात. आम्हाला वास बी लई, मच्छर डास त्याचा लई त्रास.
बर, काय नाव तुमचं, काय सांगा?
संगीता राजू लोंढे, मी इथंच राहते. आज आमच्या घराला आता नवीन घर झाले, एवढ्या खिडक्या बिडक्या आम्ही पाडल्यात, पण समोर बाथरूम करतात जेंट्स लोक, अक्षरशः पडदे लावून घ्यावे लागतात आम्हाला. आणि रात्रीचे तर एक सुद्धा दरवाजा असा उघडा ठेवता येत नाही. आणि किती वेळा तरी ग्रामपंचायतीमध्ये आम्ही अर्ज दिलेले यासाठी, पण कुणीच अशी दखल घेत नाही याच्याबद्दल.
मावशी, काय नाव तुमचं, काय अडचण आहे?
बोलले की मग
काय काय बोलला, काय झालं पाहिजे?
आता हे कचरा नाही पाहिजे, मुतारी नाही पाहिजे, वास येतो आम्हाला, दवाखान्यात जायला लागत. हा जेसीबी, हा जेसीबी आणा, जेसीबी आणि हे पाडून टाका पार.
पोरांनी पाडलं होतं बरं का, हे पोरांनी पाडलं होतं तरी ते बाहेर जेंट्स लोक बाहेर हे करतात, सगळं बायकांना दिसतं वगैरे, म्हणजे काय बरोबर दिसतं का असं?
जेसीबी आणा.
हे सगळं बंद केलं पाहिजे, हा कचरा पूर्ण हे केला पाहिजे. गाडी रोज आली पाहिजे दरवाजामध्ये, प्रत्येकाच्या बोळाबोळामध्ये गाडी आली पाहिजे कचऱ्याची.
नाही, संध्याकाळ जेसीबी आली पाहिजे.
बायकांची ही सुविधा आहे का तर आज अशा मध्ये आणि मध्ये गाडी नाही, त्यामुळे बायका इथं कचरा आणून टाकतात. त्यांच्या घराघर प्रत्येक ह्याच्यामध्ये गाडी गेली पाहिजे कचऱ्याची.
टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील बस थांबाच्या बाजूला असणारी ही दुरावस्था की शहरामध्ये कचरा मोठ्या प्रमाणात होतो हे ऐकलं होतं, पण ग्रामीण भाग असलेल्या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कचरा आहे, दारूच्या बाटल्या आहेत, पाणी पिण्याच्या बाटल्या आहेत आणि यावर ही जी कुत्री आहेत अचानक लहान मुलांवर हल्ले करतात, त्यामुळे जखमी होण्याचे प्रकार घडत आहेत. तर इथले नागरिक संतप्त झालेले आहेत. तर ग्रामपंचायतीच्या वतीनं त्वरित या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे. मावळ पंचायत समितीचे BDO के के प्रधान यांनी ग्रामपंचायतीला आदेश दिला पाहिजे. काय सांगाल, काय नाव तुमचं?
सर, मी आदिनाथ जांभूळकर, मी आपला इथं समोरच राहतो नाही का. तर मला एक सांगायचं आहे की तुम्ही इकडे जरा फोकस करा जरा. हा जो रस्ता दिसतोय ना तुम्हाला, हा पालखी मार्ग आहे. तर आपल्या यात्रेच्या वेळेस इथनं पालखी जाते, पण वारंवार सांगून सुद्धा रस्त्याचं काम होत नाहीये. आणि समोर जर गेलं तुम्ही तर इकडं शाळेत येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी रस्ता आहे, तर काहीच नाहीये. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं की यांना ग्रामपंचायतीला बरंच वेळा सांगितलं की तुम्ही हा कचरा उचला, तर त्यांचं एकच म्हणणं आहे की हे व्यापारी असोसिएशन आहे तिथे, की व्यापारी असोसिएशनसाठी शौचालय नाहीये. तर व्यापारी असोसिएशनसाठी शौचालय नाही तर त्याच्याशी आम्हाला काही हे नाही की व्यापारी असोसिएशनवाल्यांनी की त्यांचं वैयक्तिक त्यांनी एक शौचालय तर ठेवावं. तर आमच्या परिसरातील नागरिकांना याचा खूप त्रास होतोय. लहान मुलांना डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार येतात. तर अनेक वेळा ग्रामपंचायतीला निवेदन दिलंय, तर प्रत्येक वेळेस त्यांचं एकच कारण येते की आम्ही इथं कोण सरपंच म्हणतात इथं आम्ही गार्डन बांधणार आहे, कुणी म्हणतं आम्ही इथं म्हणजे वयोवृद्ध माणसांसाठी आहे ना इथं वाचनालय, हा ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय तयार करणार आहे. पण मला त्यांना एकच सांगायचंय, हे केव्हा होणार? की आज होणार, उद्या होणार? हे फक्त नाही का की दिवस घालवण्याचे दिवस मागे पुढे, की आपला टर्म संपला की आपण मोकळे होणार. पण याच्याकडे कुणाचंच लक्ष नाहीये. की हे कधीतरी हे आमच्या नागरिकांची समस्या गावातील सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही तुमच्या वार्डमध्ये म्हणजे ग्रामपंचायतमध्ये आमचा वार्ड येतो का, की 2 नंबर वार्ड, ह्या वार्डकडे कोणत्याही सदस्याचं किंवा सरपंचाचं लक्ष नाहीये. तुम्ही पाहू हा, आणि याच ठिकाणी या वार्डमधून सरपंच निवडून आलेत, तर त्यांना पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही एकतर आम्हाला एक रस्त्याची सोय करून द्या, हा कचऱ्याची विल्हेवाट लावा, आम्हाला सर्व नागरिकांना हे बाथरूम नकोच आहे, आमचा विरोधच आहे पूर्णपणे याला. ज्यावेळेस माझे वडील होते त्यावेळेस या बाथरूमसाठी भरपूर विरोध झालेला आहे. आम्ही इथे फार खड्ड्यामध्ये उतरलो तरी पण इथं बाथरूम तयार झालं, ते तयार झालं तर झालं, आम्ही त्याला मान्यता दिली, पण त्यानंतर इथं कुठलीही स्वच्छता नाही. आठवडे बाजार भरतो, इकडं शेजारी काय बार आहे, इकडं सगळीकडनं येणारे लोक आहेत, ते इथं समोरासमोर मुततात, लघवी करतात. अजून काय आमच्या लेडीज समोर असतात, आमची लहान मुलं असतात, हे सगळे येतात तिथं समोर, तरी पण म्हणजे नागरिकांचा काय त्याच्यात दोष नाही, जे आहे दिसतंय म्हणून नागरिक येतात, पण हे तुम्ही स्वच्छता ठेवायला पाहिजे होती. आणि मला एवढंच सांगायचं की इथून पुढे जर तुम्हाला काय करायचं असेल, कोणी बोलतंय इथं मुतारी होणार, कोणी बोलतंय तशी वृद्धांसाठी वाचनालय होणार, तर नक्की आम्हाला असं वाटतं इथं गार्डन तयार करावं, इथले आमच्या एरियातले वयोवृद्ध असतील, वयोवृद्ध व्यवस्थित वाचनालय तयार करावं, ते सगळ्यांची सोय होईल आणि परिसर स्वच्छ राहील, जेणेकरून इथं कोणी कचरा टाकणार नाही.
टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांची मागणी आहे की आंदर मावळाचं मुख्यालय असलेल्या या टाकवे बुद्रुक ग्रामपंचायतीचा जो गलतान कारभार आहे, नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळला जातोय. या ठिकाणी असणारे हे जे स्वच्छतागृह आहे, या स्वच्छतागृहाच्या परिसरामध्ये दूषित पाण्याचा नाला वाहतोय आणि त्यातच यामध्ये जे नागरिक आहेत ते इथं महिला वगैरे असतात आणि महिलांच्या समोर या ठिकाणी लघुशंकेसाठी नागरिक इथं उघड्यावर लघुशंका वगैरे करतात. तर ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी त्वरित इथला स्वच्छतागृह काढून या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्याशी होणारा जो खेळ आहे तो थांबवावा. याच कचऱ्यामुळं कावळे आहेत, डुकरं आहेत, कुत्रे आहेत, जनावर आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात आणि त्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तर बघूयात की टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील जे हे दूषित पाण्याची झालेली ही विहीर आहे. या विहिरीवर मोठ्या प्रमाणात शेवाळ साठलेलं आहे आणि या ठिकाणी डेंग्यू आणि मलेरियाच्या मच्छराची मोठ्या प्रमाणात पैदास होत आहे आणि परिसरातील नागरिकांना दिवसा ढवळ्या मच्छर चावा घेतात आणि नागरिक त्रस्त झालेले आहेत. तर मावळ पंचायत समितीचे BDO के के प्रधान या प्रश्नाकडे कसं पाहतात आणि इथल्या नागरिकांचं आरोग्य कसं सुधरल याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. काय सांगायचे तुम्हाला?
नमस्कार, मी शरद कोंडेभाऊ जांभूळकर, मी या परिसरात राहतो. तर मला असं म्हणायचं की ग्रामपंचायतीचं की या 2 नंबर वॉर्डमध्ये अजिबात लक्ष नाही. तुम्ही प्रत्येक काम बघा, तुम्ही कोणतेच काम आहे ना व्यवस्थित असं नाही आहे. तुम्ही लाईटच्या तारा बघा वरती, त्या सगळ्या घराच्या वरतून जातात ते म्हणजे. आणि माझ्या समोर जो खांब आहे लाईटीचा घराच्या आमच्या ह्या समोर, त्यातला डायरेक्ट करंट लागतोय. लहान मुलं खेळत असतात तिथं, त्यांना त्रास होऊ शकतो. परत हे तुम्ही कचऱ्याचं पण बघा, घंटा गाडी कोणत्या वेळी येते कोणत्या वेळी जाते, म्हणजे नागरिकांना माहीतच नसतं. कधी कधी घंटा गाडी या साईडला येतच नाही, डायरेक्ट रोडने जाते. मग लोक इथं कचरा टाकणारच या गोष्टीमुळं. घंटा गाडीची सोय झाली पाहिजे व्यवस्थित. हे ग्रामपंचायतीकडं आमचं मुद्दा आहे हा. आणि मेन म्हणजे सरपंचांकडे बोलून, ग्रामपंचायतमध्ये बोलून आम्ही कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही. म्हणजे ते त्यांनी आम्हाला एकदम असं किरकोळच समजलेलं आहे. म्हणजे काहीच गोष्टी आमच्याकडून आम्हाला भेटत नाही ग्रामपंचायतीकडून. प्लस दुसरा एक रस्ता नाही आम्हाला, रस्ता नाही, चालण्यासाठी रस्ता नाही आम्हाला. चालण्यासाठी सुद्धा गाड्या टू व्हीलर येत नाही, फोर व्हीलर येत नाही, रस्ता सुद्धा नाही आम्हाला. प्रॉब्लेम तो एक आहे. अजून एक रस्ता.
सर, मला एक सांगायचं आहे की ग्रामपंचायतनी बऱ्याच वेळा नाही का फक्त आश्वासनं दिलेत, कुठंतरी त्याची पूर्तता व्हावी. जर याची पूर्तता एवढ्या 7-8 दिवसामध्ये जर नाही झाली तर आता ज्या प्रकारे आम्ही सर्व नागरिक एकत्र आलोय, तर एकतर ग्रामपंचायतला निवेदन बऱ्याच वेळा दिलेत, तर एकतर रस्ता रोको करू, नाही तर हाच कचरा उचलून आम्ही ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये नेऊन टाकू.
कचरा बाहेर
काय नाव, काय सांगा?
माझं नाव मुनावर अत्तार, मी ह्याच एरियामध्ये राहतो. आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आम्ही त्यांना वारंवार सांगितले की ह्या जागेची सार्वजनिक जागा म्हणून ग्रामपंचायतीकडे नोंद आहे आणि ती जागा किती आहे त्याच्याबद्दल वारंवार आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही एकदाची नोंदणी मोजणी घ्या. पण अनेक वेळा मोजणी ती विषय संपतो, पण याची एकदा मोजणी घ्या. आणि हा रस्ता होता की नाही, हा रस्ता पूर्वीपासूनच हा मार्ग आहे.
हा येणारा मार्ग आहे, पालखी मार्ग म्हणून याला प्रसिद्ध आहे.
पालखी मार्ग आहे सर.
मग याची मोजणी होऊन का ना तुम्ही हा विषय मिटवत? कारण तुम्ही हे बघा, जर एकदा मोजणी झाली, स्वच्छता झाली तर याचा प्रश्न मिटेल ना. पण याची मोजणी का होत नाही? वारंवार किती वेळा झाले तर एकदा तुम्ही चौकशी करा ग्रामपंचायतीमध्ये, याचा किती वेळा मोजणीसाठी लोकांनी प्रयत्न केलेत. याची मोजणी होऊन ही जागा ग्रामपंचायतीने खरंच ॲक्वायर करून घेतली पाहिजे. ही सार्वजनिक मालमत्ता आहे, ती जागा एकदा ॲक्वायर करून घ्या आणि हा जो रस्त्याचा विषय आहे तो मिटवून टाका.
तर सुतार विहीर जी आहे, या सुतार विहिरीच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा, स्वच्छतागृहाची दुरावस्था आणि इथला जो रस्ता आहे हा रस्ता बंद करण्यात आल्यामुळे इथले ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. तर ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याशी आम्ही संपर्क साधणार आहोत की नेमका या प्रश्नाकडे दुर्लक्ष का होतोय, नागरिकांच्या आरोग्याशी काय खेळ होतोय. जर हा प्रश्न लवकर सोडवला नाही तर ग्रामस्थांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.